चला झाले, ज्याचे फोटो झाले ते चला मागे, दुसऱ्याला संधी द्या.
बघितली तुमची व्हिडिओ बघितली? हो बघितली. कोण कोण लागा लागला पहिला?
Recording audio to use the summary feature.
चला चला त्यांचं
दादाव दादाव हॅलो.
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 परिसरामध्ये थांबलेल्या सर्व मराठा बांधवांना आवाहन करण्यात येते, आपले योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे प्रेसला संबोधित करणार आहेत आणि आजची आपली रूपरेषा आंदोलनाची सांगणार आहेत. तरी आजूबाजूला जे मराठा बांधव उभे आहेत त्यांना विनंती आहे, इथं ग्राउंडवरती आझाद मैदानावरती लगेच यायचंय आणि जोपर्यंत प्रेस होत नाही तोपर्यंत कुणीही दंगा करायचा नाही, शांततेत राहायचं, एक शब्द सुद्धा. त्याचबरोबर स्टेजच्या मागं आणि स्टेजच्या बाजूला देखील अजिबात आवाज कुणी करायचा नाही.
हॅलो दादा, हॅलो
चालू झाले चालू.
दादा.
माचीस आहे कोणाकडे? माचीस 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 आहे का?
कुठलं गाव आहे?
माचीस आहे कोणाकडे?
हो नंदुदाजी, येऊ का? जाऊ का मध्ये? पाच सहा नाही नाही नाही.
काय बोला ना.
हा कर. खाली बस.
हा.
चुप बसा बरं.
आपल्याला सगळ्यांना सांगतो, तुमच्या म्हणण्याप्रमाणे आज दुसरा दिवस आहे उपोषणाचा.
फडणवीस साहेबांनी सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करणं आवश्यक आहे. ती अंमलबजावणी त्यांनी करावी, कारण उपोषणाच्या काळात चौथ्या दिवसापासून ऑटोमॅटिक तोंडाला पाणी यायला सुरू होतं. आज दुसऱ्या दिवसापासूनच ते सुरू झालंय, कारण अगोदरच दोन दिवसापासूनचा प्रवास आणि दोन दिवसापासूनचं उपोषण, उपोषी असणं, त्यामुळे शरीराला जास्तीचा परिणाम होतो. त्यामुळे आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. सरकारला आमचं सांगणं आहे, मागण्याची अंमलबजावणी तात्काळ करा. गोरगरीब मराठ्यांना सन्मान द्या, त्यांचा अपमान करू नका. आम्ही तुमचे काही मंत्री म्हणतेत आम्ही एकाचं काढून एकाला देऊ शकत नाहीत. आम्ही त्यांचं काढून आम्हाला द्या म्हणत नाहीत. तुम्ही गैरसमज पसरू नका महाराष्ट्रात. आमचं हे ते आम्हाला द्या म्हणतोय. त्यांचं काढून घेणं म्हणजे काय? ओबीसीला उदाहरणार्थ बत्तीस टक्के आरक्षण आहे, त्यांच्यातलं वीस टक्के आम्ही काढून घेणं, मग त्याला काढून घेणं म्हणतात आणि त्यांना दहा टक्केच ठेवणं, याला काढून घेणं म्हणतात. मंत्री संभ्रम निर्माण करतात. आम्ही बत्तीस टक्के ओबीसी आरक्षणातलं वीस टक्के मराठ्याला काढून द्या ओबीसीचं असं म्हणत नाहीत. दहा टक्केच ओबीसी आरक्षण बत्तीस टक्क्यातलं ओबीसीला ठेवा असं आम्ही म्हणत नाही. आम्ही म्हणतोय आमच्या ज्या नोंदी आहेत त्या ओबीसी आरक्षणात आहेत, आम्ही ओबीसीतच आहेत. मराठा आणि कुणबी हा एकच आहे. हे आमचं म्हणणं आहे. हे सरकारनं समजून घ्या, संभ्रम निर्माण करू नका आणि राज्य अस्थिर करण्याचं काम मंत्र्यांकडून होऊ नये ही अपेक्षा आहे. तुमचा दुसरा प्रश्न होता की पोरांच्या बाबतीतचा. पोरांना माझी सगळ्या विनंती आहे, तुमच्या गाड्या पोलिसांनी दिलेल्या पार्किंगमध्ये लावा. पोलिसांना कोण बोंबल तर कशाला, पत्रकार परिषद चालली तरी बोंबलतय, तो तेवढ्यालाच आलेला का फक्त? काय करायचं काय नाही करायचं ते असले पक्षाने पाठवलेले असते ते, त्यांना काय देणं घेणं नाही, काय सांगितलंय काय करायचं.
माणसं बोलत असले तरी पण त्यांनी काय सांगितलं हे ऐकून लोकांना सांगायचं नाही, फक्त तिथं जाऊन आरडायचं. यांनी केव्हा मुंबई बघितलेली नसती. हे असले पक्षाचे चमचे असते ते, आणि असल्या चमचा अवलादीमुळं आपल्या गोरगरिबांच्या भविष्यावर अडचण येते. कारण यांना कधी समाज बाप नाही वाटला वाटला यांना नेतेच बाप वाटलेत हमेशा. म्हणून आमच्यासारख्या सात करोड गरीब मराठ्यांचं वाटोळं झालंय. आम्हाला आरक्षण पाहिजे, राजकारण नाही करायचं. आणि मुख्यमंत्र्याला नेमकं राजकारण करायचंय, आरक्षण द्यायचं नाहीये. ज्या ज्या स्पॉटवर पोरं असतील त्यांना विनंती आहे, संयम धरा, वाट बघू आपण, शांत राहा, आपण वाट बघू. रस्ते तुम्ही रस्त्याला गाड्या लावण्याऐवजी तिने त्यांनी सरकारनं आणि पोलिसांनी दिलेल्या मैदानावर लावा, माझी विनंती आहे तुम्हाला. आता सगळ्या मुंबईत मराठे झाले काय? मुंबईत त्यांनी बघू नये, येऊ नये का? ते काय वाईट करणार नाहीत, शब्द आहे माझा. आणि पोरांना सांगणं आहे, अजिबात वाईट करायचं नाही. आता सगळ्या मुंबईत मराठी पसरले, फक्त वाहनं सुरक्षित लावा, पोरांना माझं सांगणं आहे. मला वाटतं त्या बीपीटी का काहीतरी आहे मस्जिद बंदर जवळ, तिथलं एक ग्राउंड आहे, त्या ग्राउंडला लावा. इथून तीनच किलोमीटर ते ग्राउंड आहे. त्याच्यानंतर कॉटन ग्रीन म्हणून आहे शिवडीला, दोन चार किलोमीटर वर आहे इथून. पायी येऊ शकता, जाऊ शकता, रेल्वेनं येऊ शकता, तिथं लावा. ए शेड ई शेड म्हणून खूप मोठी पार्किंग आहे शिवडीला, तिथंच, तिथं पण लावा. तुम्ही जर गाड्या व्यवस्थित तुमच्या सुरक्षित लावल्या ना, तुम्ही जरी आझाद मैदानला आले किंवा इकडं तिकडं बाप्पाच्या पाय पडून आले किंवा इकडं तिकडं फिरून आले, तर तुम्हाला पुन्हा तुमच्या गाडीपाशी जाऊन जेवण करता येईल, पाणी पिता येईल. पाऊस आला तर तुम्हाला तुमच्या गाडीत झोपता येईल. म्हणून ह्या गोष्टी समजून घ्या, तुमच्या गाड्या पार्किंगला लावा. आणि इथून वाशी मार्ग, वाशीचं मैदान जास्तीत जास्त वीस बावीस किलोमीटरवर आहे फक्त, तिथं काही गाड्या लावा. आणि रेल्वेनं पाच रुपये घेते आझाद मैदानला यायला.
आझाद मैदानावर तुम्ही एक दोन तीन मिनिटात चलत येता. त्यामुळं काही जणांनी तिकडं वाशी मार्केटला गाड्या लावा आणि तिथं
घे घे दोस्ता, या हातात घे थोडं.
सगळं व्यवस्थित होत आहे.
किती हातात तुझ्या काय माझ्याकडे.
काय काय केलं?
जाऊ दे.
अँब्युलन्स आहे का रे इथं कुठं?
हा, इथं आहे सर. पलीकडे पलीकडे.
तुमच्या पाठीमागच आहे ना अँब्युलन्स तिथं कुठं? उचलून न्या ना. ड्रायव्हर जा रे. डॉक्टर आहेत ना? डॉक्टर जा ना तिकडे. आपले डॉक्टर आणले का? आपले डॉक्टर घरी झोपले काय? गेले का? जा लवकर. डॉक्टर यायला लागले रे पोरं. आपण बरं का काय अँब्युलन्स सांगा आणायला सांगितलं होतं ना? हा, कुठे येतं मग? आली काय ते? एका जागेवर दोन चार अँब्युलन्स लावून ठेवा ना तिकडे तिकडे आपल्या आताच लावून ठेवा ना म्हणा, म्हणजे तिथंच तपासता येईल. आपल्या पोरांनी सगळ्यांनी इथं जे ग्राउंडवर आहेत त्यांना सांगतो, तुम्हाला जर कोणाचा फोन आला तर त्यांना सांगा तिकडं मार्केटला गाड्या लावा आणि पायी या. शांततेत हे आंदोलन पार पाडून जिंकायचंय, समजून घ्या. गोंधळ घालणाराचा काय उद्देश आहे मला नाही माहित, पण त्या गोंधळ घालणाऱ्याला सांगा की तुम्ही आंदोलनाची दिशा शांततेत ठेवा सध्या. बघू ना माझ्या किती दिवस काय करते ते, देतेत का नाही, यांचे काय इच्छा आहे. संयमानं शांततेनं राहा सगळे, माझी विनंती आहे. आता कुठं कुठं आहे?
हा, हा. आहे ना.
काय कारण आहे, काय म्हणते ते कारण? हम्म. मग आता ते देणं तर काम आहे ना. बीएमसीचा कोण असतो इथं? आयुक्त असतो का इकडं? मग आयुक्ताचं काम आहे ना. पोरं वैतागले. बीएमसीच्या आणि महानगरपालिकेच्या आणखी कुठं? बीएमसी आणि महानगरपालिका एकच असेल. सीएसटी बीएमसीच्या समोरचे आणि सीएसटीच्या समोरच्या पोरांना विनंती आहे, शांततेनं घ्या, नका मिळू देऊ. तुम्हाला जेवायला मिळाला नाही, तुम्हाला पाणी मिळू द्याय नाही मुख्यमंत्री, कारण प्रशासक बसलेला असणार आहे सध्या, त्याच्यामुळं कंट्रोल सगळा मुख्यमंत्र्याचा असणार आहे.
पण कधी ना कधी वेळ बदलत असती. तुम्ही रिटायर जरी झाले तरी आयुक्त साहेब सुट्टी देणार नाही, कारण माझ्या मराठ्याच्या पोराचं पाणी तुम्ही बंद केलं. तुम्हाला वाटत असेल मी नोकरीला आहे, मग कोणी काही करीत नाही, पण चांगल्या चांगल्याला जिरलेली आहे तर तुमचा काहीच विषय नाही. कधी ना कधी ना काळी बदल होत असतो, त्या टायमाला सगळा हिशोब होणार आहे. त्यांचं नाव फक्त लिहून ठेवा, बीएमसीचा आयुक्त कोण आहे. आपल्याला कामाला येईन दहा वर्षांना वीस वर्षांना रिटायर झाल्यावर का होईना. मुख्यमंत्र्याचं ऐकून आमच्या पोराचं पाणी बंद केलं, बाथरूम बंद केले, दुकानं बंद केले. त्या बीएमसीच्या पोरांना तिथं जमलेल्या आणि आणखीन कुठं जमले, सीएसटी पैसे जमलेल्या पोरांना विनंती होऊ दे हाल, बघू किती दिवस आपले हाल करतेत. तुम्ही आपला आझाद मैदानाला या, तिथं शांतता ठेवा. पोलिसांनाही सांगतो, पोरांना डवचू नका, विनाकारण त्रास देऊ नका, कारण पोरं तुमच्याच सरकारनं मुख्यमंत्र्यांना पाणी जेवण जेवणामध्ये का तुमच्या पदरचे नाही. तुम्ही हॉटेल बंद करायला लावले, बाथरूम बंद करायला लावलेत, म्हणून ते पोरं वैतागलेत असं मला पत्रकार बांधवांनी सांगितलं, मला तर काय माहित नाही. मग जर तुम्ही मराठी कत-, कदराव म्हणून जर ही भावना मुख्यमंत्र्याची असेल तर महाराष्ट्रातल्या मराठ्याच्या भाजपमधल्या काम करणाऱ्या मराठ्यांनी समजून घ्या, तुमचा मुख्यमंत्री गोरगरीब मराठ्यांच्या पोराला मुंबईत आल्यावर किती त्रास द्यायला लागलाय. पोरांचं रात्रीपासून पाणी बंद केलंय, हॉटेल बंद करायचं सांगितले अंधारातून, बाथरूम बंद करायला सांगितले. म्हणजे लवकर मराठा समाज कदरन आणि माघारी जाईन. मुख्यमंत्री साहेब, तुमच्या डोक्यातला आणखीन गैरसमज काढून टाका. तुम्हाला योग्य संधी आली, तुम्ही त्या संधीचं सोनं करा आणि मराठ्यांच्या मनात जिंका आणि मराठ्याला आरक्षण देऊन टाका. हे मराठे कधीच तुम्हाला विसरणार नाहीत. ह्यो आणखीन दुसऱ्या दिवसचा उपोषणाचा दिवस आहे, तुम्हाला शब्द देतो, आणखीन तुम्ही मराठ्यांचा संयम बघू नका, मराठ्याला वेठीस धरून त्याचं वाटोळं करू नका. तुमच्या हातात संधी आहे, संधीचं सोनं करा आणि याला द्या. तुम्हाला वाटेल मी हाणीन मारीन, तुमच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा वाईट दिवस तेव्हा असेल तुम्ही जर पोरांना हाणलं तर तुमच्यामुळं अडचण येणार आहे. अमित शहा साहेबाला पण आणि मोदी साहेबाला पण अडचण येणार आहे. ह्यो पण शब्द ध्यानात ठेवा, डाग लागणार आहे त्यांना तुमच्यामुळं.
हात खाली.
काय म्हणले?
एक जण सांगा की.
हा, मग आता आम्ही शांततेचा मार्गाने चालणार आहेत आणि सरकार म्हणजे थोडक्यात देवेंद्र फडणवीस म्हणजे लोकांच्या भावनेवर वेदनेवर मीठ चोळणारा माणूस, त्याला लोकांचं जितकं वाटोळं होईल तितकं तो बघणारा माणूस. हो ना, त्यांच्या संग हिंडल, सगळ्या देवदेव गणपतीचं दर्शन घेत त्या कोण केंद्रीय मंत्री आला दिल्लीवर त्यांच्यासोबत हिंडल. मराठ्याच्या मागण्याकडं वेळ नाहीये लक्ष द्यायला. मग यालाच म्हणते महाराष्ट्र देवेंद्र फडणवीसला अस्थिर करायचा, पोलिसाला लाठीचार्ज करायला लावायचा आणि मग त्यांना गणपती नाही दिसत, मग त्यांना हिंदुत्व नाही दिसत, मग देवदेवता नाही दिसत त्यांना. इकडे आझाद मैदानाकडे या, तिकडचा बीएमसीचा सीएसटीचा रस्ता मोकळा करा, आझाद मैदानाकडे या आणि गाड्या सुरक्षित लावा. धन्यवाद.
Thank you. अरे
हॅलो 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 दादा, हॅलो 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 दादा,
नाही, थांबा उभ्या.
मी गाड्या घेऊन जा म्हणलो गन मार्केटला
हा बोला.
दादा दादा हॅलो
मैदानावर.
ए, बस.
त्यांची मुंबई काल जाम झालती.
हॅलो
हॅलो बोल.
गाड्या मैदानाला नेऊन लावून मुंबई मोकळी करा, मुंबई आपली आहे.
दादा, काय चालू आहे तिथे सध्या?
मी काय गाड्या घेऊन त्यांना उलट सांगितलं नाही तिकडे घेऊन जा गावाकडं. हे सरकारनं पसरलं. आपल्याला मुंबई सांभाळायची, रोडवर लावलेल्या गाड्या मैदानावर लावा आणि मोकळं करा असं बोललेलं. त्याचा गैरअर्थ केला आणि मी सांगितलं मुंबई मोकळी करा.
ओके का?
मुंबई कल्याण तयार केलं. गाड्या घेऊन आजकाल होती म्हणून सांगितलं की गाड्या मैदानाला लावा. माझे पोरं मी सांगतो गाड्या मैदानाला लावा. गाड्यामुळे त्या होईल किंवा मुंबई जाम होईल. काल जाम झालती, आपण मोकळं केलं.
फोन लावा याचा फोन लावा. काय काय बोलतो?
मला पाहिजे अंमलबजावणी. मी कोणाच्या शब्दावर आश्वासनावर उपोषण मागे घेणार नाही.
हा, सगळी पत्रकार परिषद लाईव्ह लाईव्हच केली पत्रकार परिषद सगळी पत्रकार परिषद लाईव्ह केली.
फक्त पुन्हा एकदा सांगतो, तुमची आडमुठी भूमिका आपले पुन्हा मुख्यमंत्री थांबवा. पोराला फक्त माझ्या बोट लागता कामा नये हे मात्र तुम्ही समजून घ्या.
पुन्हा राज्य अस्थिर करू नका, हे ध्यानात ठेवा. राज्य जर अस्थिर झालं ना बाबा तर जबाबदार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असणार आहे. महाराष्ट्र तुम्ही मुंबईचा विचार करता तर महाराष्ट्राचं क्षेत्रफळ खूप मोठं आहे. लोकसंख्येनं, महसूल संख्येनं सुद्धा आणि राजकारणासाठी सुद्धा.
निरंजन जाधव, निरंजन जाधव कोण?
नुसती मुंबई तुमची नाहीये. तुमच्या मुंबईने तुम्हाला मुख्यमंत्री केलं तर माझ्या महाराष्ट्राने केलेलं आहे. अशी तुम्ही निर्माण करू नका देवेंद्र फडणवीस मुंबई मही. त्याचं मला नाही केलं, प्रश्नच मला विचारू नका.
हे आता शेव कस करायचं आपलं? आता सगळा व्हिडिओ शेव कस करायचा?
सेवा आला तर बोलवायचं.